नमस्कार. बांगलादेश या देशाने इस्रायल ह्या देशाला ट्रॅव्हल करण्यासाठी बॅन केलेला आहे. म्हणजे 2021पर्यंत त्यांच्या पासपोर्टवर लिहिलं जायचं, "All countries are accepted, this passport is valid for all countries except Israel." हे 2021पर्यंत त्यांच्या पासपोर्टवर लिहिलं जायचं. पण 2021 ते आत्तापर्यंत जेव्हा दुसरी सरकार होती, तेव्हा त्या सरकारने काय केलेलं, म्हणजे ज्या हसीनाची सरकार होती, जे मागच्या वर्षी कोलॅप्स झाली, तर त्यांचं काय मत होतं की आपल्या लोकांना इस्रायलसाठी जाणं अलाउ त्यांनी केलेलं, फक्त डायरेक्ट फ्लाईट्स नव्हत्या, म्हणजे डायरेक्ट त्यांच्यावर डिप्लोमॅटिक कनेक्शन नव्हते. तुम्ही दुसऱ्या कंट्री थ्रू इस्रायलमध्ये प्रवेश घेऊ शकत होतात. पण आता काय झालं की परत बॅन आणला. ज्या युनेसची सरकार आहे, मोहम्मद युनेसची सरकार, त्यांनी याच्यावर परत बॅन आणला. याचं कारण काय आहे की इस्रायलमध्ये मेजॉरिटी जी लोकसंख्या आहे ती मुसलमान आहे. आणि आत्ता कसं पॅलेस्तीनवर इस्रायल कंटिन्युअसली अटॅक करते, त्यांना मुस्लिम लोकांना मारते. त्यामुळे जे बांगलादेशमधले लोक आहेत त्यांनी प्रोटेस्ट करायला सुरू केले. फ्री पॅलेस्तीन, फ्री पॅलेस्तीन असे त्यांनी प्रोटेस्ट केले. आणि त्यामागे आला आता काही दिवसांपूर्वीच जे पण मोठ्या ब्रँड्स आहेत, ज्यांना असं वाटलं, त्या लोकांना असं वाटलं की त्यांचं काहीतरी कनेक्शन असू शकतं इस्रायल का यांच्यासोबत, त्या सगळ्या ब्रँड्सच्या आउटलेट्सवर जाऊन तोडफोड केली. म्हणजे आता आणि असं पण नाही की त्या प्रॉपर इस्रायलच्याच ब्रँड्स आहेत. त्यांना कोणीतरी सांगितलं की यांचं कनेक्शन इस्रायलसोबत आहे, तर विदाऊट त्यांनी व्हेरिफिकेशन काही न करता त्यांच्या इथे जाऊन त्या ब्रँडच्या आउटलेट्सवर अटॅक केला. म्हणजे आता समजा तुम्ही बघाल, KFC जी ब्रँड आहे, त्या KFC ब्रँडच्या आउटलेटवर जाऊन तिकडे सगळ्या लोकांनी, प्रोटेस्टरने तोडफोड केली, त्यांचं सगळं हे तोडलं, बेंचेस, ग्लास वगैरे, पूर्ण आउटलेट वाट लावली. तसंच मग हेच चालू होतं प्रोटेस्टरचं. मग जे प्राईम मिनिस्टर आहेत बांगलादेशचे, मोहम्मद युनिस, त्यांनी काय केलं, आता 7 एप्रिलला, म्हणजे ह्या मागच्या रविवारी अनाऊन्स केलं की इस्रायलच्या पासपोर्टवर परत बांगलादेशच्या पासपोर्टवर परत एक्सेप्ट इस्रायल, म्हणजे सगळ्या देशासाठी ह्या व्हॅलिड आहे, तुम्ही फक्त इस्रायलमध्ये प्रवेश घेऊ नाही शकत. आणि त्यांची सरकार इस्रायलला एक देश म्हणून मानत पण नाही. ते बोलतात की पॅलेस्तीनच हा खरा देश आहे.
असंच चालू होतं. आणि मग त्यांनी आता हे केलं. आणि हे एक अजून एक कारण असू शकतं की जे मोहम्मद युनिस आहेत ना, त्यांचं आणि जी आत्ताची अमेरिका गव्हर्नमेंट आहे डोनाल्ड ट्रम्पची, त्यांचं एवढं पटत नाही. म्हणजे जी पूर्वीची गव्हर्नमेंट होती अमेरिकेची, जो बायडन, त्यांचं आणि मोहम्मद युनिसचं पटत होतं, त्यामुळे त्यांची सरकार आलेली. पण डोनाल्ड ट्रम्प काय यांना सपोर्ट नाही करत. फक्त काय जर बांगलादेशचा काय इंडिपेंडन्स डे काहीतरी असेल तर फक्त त्यांना व्हाईट हाऊसकडनं एक लेटर वगैरे येतं, ते फक्त फॉर्मॅलिटीसाठी. पण युनसला पण माहिती आहे, कारण जेव्हा युनसचे सरकार आलं तेव्हा त्यांनी युनसने जो बायडनला जाम भरपूर बोललेलं की हा का चांगला प्रेसिडेंट नाही, असं जाम बोललेलं आणि फुल ट्रम्पला बोललेलं आणि फुल जो बायडनला सपोर्ट केलेला. त्यामुळे आता जेव्हा ट्रम्प आला तेव्हा सगळी बांगलादेशची एड सगळी स्टॉप केली. जी पण फंडिंग व्हायची USकडनं बांगलादेशला ती सगळी स्टॉप करून टाकली. त्यामुळे बांगलादेशला कळलं की काय आता अमेरिका एवढा सपोर्ट नाही करणार, म्हणून त्यांनी खुल्ला डायरेक्ट इस्रायलला बॅन केलं, इस्रायलच्या जाण्यास बॅन केलं, व्हिसा बॅन केला. कारण त्यांना पण माहिती आहे की US आणि इस्रायलचं कनेक्शन आहे आणि हेच त्या लोकांना पण कळलं आहे. त्यामुळे जेव्हा पण प्रोटेस्ट करतात नेतन्याहू, जे इस्रायलचे प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट आहेत, त्यांच्यावर जेव्हा त्या प्रोटेस्ट करतात तेव्हा त्याच्यासोबत डोनाल्ड ट्रम्प ह्याचा पण फोटो लावतात, कारण त्यांना पण लोकांना माहिती आहे की इस्रायलच्या मागच्या सपोर्टर अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प आहे. त्यामुळे त्यांचे पण फोटो जाळले जातात किंवा हे केलं जातं. त्या आणि आता काय झालं आहे की जे मोहम्मद युनिस आहेत बांगलादेशचे प्रेसिडेंट, तर प्राईम मिनिस्टर, त्यांनी काय केलं आहे आता फुल चायनाला सपोर्ट केला आहे, कारण त्यांना माहिती आहे US सोबत की आपलं पटायचं नाही. त्यामुळे ते आता फुल चायनाला सपोर्ट करतात आणि त्यामुळे US त्यांच्यावर अजून चिडला. तर US अजून त्यांच्यावर सँक्शन टाकेल. आता काही दिवसात आपल्याला बघायला मिळेल की त्यांची जे स्टुडंट्स आहेत त्यांचे विजा US reject करत आहे. ज्या मोठ्या स्टुडंटचे विजा प्रमाणात US त्यांचे विजा रिजेक्ट करेल आणि हे थोड्या महिन्यात आपल्याला दिसून पण येऊ शकतं. तर बघू काय होतं आहे. Thank you.